दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका आणि काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये खरंच मतचोरी झाली का? निवडणूक आयोगावर आणि सत्ताधाऱ्यांवर एवढा मोठा आरोप करण्यामागे राहुल गांधींकडे नक्की काय पुरावे आहेत? आणि कर्नाटकातल्या एका मतदारसंघातील बनावट मतदानाचं प्रकरण नेमकं काय आहे? चला तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी दिल्लीतल्या इंदिरा भवनात एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. ही पत्रकार परिषद सुरू होण्याआधीच सर्वांच्या नजरा तिकडे खिळल्या होत्या, कारण गांधी काहीतरी मोठं उघड करणार अशी चर्चा सुरू होती आणि शेवटी तसंच झालं. जवळपास दीड तास चाललेल्या या पत्रकार परिषदेत राहुल गांधींनी भारतीय निवडणूक आयोगावर आणि सत्ताधारी भारतीय जनता पक्षावर गंभीर आरोप केलेत. त्यांच्या आरोपांचा केंद्रबिंदू होता मतचोरी. हा शब्द त्यांनी स्पष्टपणे उच्चारला आणि त्यामागे आकडेवारी व तांत्रिक विश्लेषणाचा आधारही दिला. त्यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांसोबत महाराष्ट्र, हरियाणा, मध्य प्रदेश अशा काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकांबाबत प्रश्न उपस्थित केले. याचसोबत त्यांनी कर्नाटकातील एका मतदारसंघात झालेल्या कथित बनावट मतदानाचे पुरावे देखील पत्रकारांसमोर मांडले. त्यांच्या मते या मतदारसंघातील काही मतदान यंत्रामध्ये नोंद झालेल्या मतांची संख्या त्या केंद्रावर प्रत्यक्ष आलेल्या मतदारांच्या संख्येपेक्षा जास्त होती. गांधींनी सांगितलं की ही फक्त एक घटना नाही, तर अनेक ठिकाणी अशा प्रकारची विसंगती आढळते आणि हे प्रकरण निवडणुकीच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्न उभं करतं. त्यांनी निवडणूक आयोगाकडे तातडीने चौकशी करण्याची मागणी केली आणि लोकशाहीची विश्वसनीयता वाचविण्यासाठी त्वरित पावलं उचलण्याचं आवाहन केलं.